कामगारांसाठी न्यायालय आता मुंबई नाही, न्याय मिळेल आपल्या जिल्ह्यातच. कामगारांसाठी न्यायाची वाट सोपी, अलिबागमध्ये कामगार न्यायालय कार्यान्वित. अलिबागमध्ये आज कामगारांसाठी एक ऐतिहासिक क्षण घडला. कामगार न्यायालय रायगड अलिबाग याचं उद्घाटन उच्च न्यायालय मुंबईचे न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांच्या हस्ते पार पडलं. त्यामुळं रायगड जिल्ह्यातील कामगारांना आता स्थानिक पातळीवरच न्याय मिळणार आहे. यापूर्वी न्यायासाठी त्यांना मुंबईपर्यंत जावं लागत होतं. न्यायप्रविष्टतेच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं मत न्यायमूर्ती जाधव यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला उद्योग न्यायालय मुंबईचे अध्यक्ष विजयकुमार पाटकर आणि अनेक कायदेतज्ञ उपस्थित होते. औद्योगिक वादांचे जलद निवारण आणि कामगार हक्कांचं रक्षण या नव्या न्यायालयाच्या स्थापनेमुळे आता शक्य होणार आहे.
ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण येथे जमले आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे व अलिबाग येथील कामगार न्यायालयाचे उद्घाटन माननीय अध्यक्ष साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न झाले आहे, असे मी माननीय अध्यक्ष साहेबांच्या वतीने विनंतीपूर्वक जाहीर करते.
सांगितल्याप्रमाणे जे वादक आहेत, जे प्रमुख घटक आहेत आपले लिटिगंट्स आपण ज्यांना म्हणतो, ते त्यांच्याकरिता आहे. वकील वर्ग जो आहे तो निश्चितच थोडासा नाराज होऊ शकतो, पण इतका नाही. शेवटी Alibag is much better.
पण साहेब, महाडचं कोर्ट त्यांच्या प्रयत्नांमुळे आपल्या महाडवरून अलिबागमध्ये आलं. पण मी तुम्हाला सांगतोय, फक्त हे कोर्ट इथं फिजिकली आलेलं आहे. यानंतर कोर्टाचं सर्व कामकाज ऑनलाईन चालणार आहे. त्यामुळे आपल्याला इथं प्रत्येक तारखेवर येण्याची आवश्यकता नाही. आपण आपल्या ऑफिसमध्ये बसून तिथून आपली केस दाखल करू शकता, पुरावे, ॲर्ग्युमेंट सर्व काही रेकॉर्ड करू शकता. त्यामुळे जरी इथं आलं, आपल्याला येण्याजाण्याचा त्रास आहे तो वाचणार आहे. आवश्यक कामालाच आपल्याला यावं लागणार आहे. त्यामुळे तुमची जी खंत आहे ती एवढी मोठी आता राहिलेली नाही. या कॉम्प्युटरच्या युगात हे इथं.